आता मी थोडंसं मागे जातो. इतके प्रेक्षक बघताय सचिन, म्हणून मी त्यांच्यासाठी सांगतो, काही गोष्टी ह्या सांगितल्या जातात त्या महत्वाच्या असतात, काही गोष्टी ज्या रेकॉर्डवर येतात त्या महत्वाच्या असतात, पण ज्या गोष्टी सांगितल्या जात नाहीत, ज्या रेकॉर्डवर येत नाहीत त्या अधिक महत्वाच्या असू शकतात. म्हणून मी आत्ता जे सांगतो ते ऐका. अठ्ठावीस नोव्हेंबर दोन हजार एकोणीसला उद्धव ठाकरे मुख्यमंत्री बनले, महाविकास आघाडीचं सरकार आलं. त्याच्यानंतर मार्च दोन हजार बावीस मध्ये नाशिकला विरोधी पक्ष असलेल्या भाजपचं चिंतन शिबिर झालं. त्या चिंतन शिबिरामध्ये भाजपच्या सगळ्या थिंक टँकनी काय विचार केला की महाराष्ट्रात आपली वोट बँक किती आहे, मग ती वोट बँक काढायची कशी आपली. तर तिथे असा विचार झाला थिंक टँकमध्ये की आपली अठ्ठावीस टक्के वोट बँक आहे, जी प्युअरली हिंदुत्वाची वोट बँक आहे महाराष्ट्रामध्ये. मग हे अठ्ठावीस टक्के आले कुठून? तर दोन हजार चौदाला जी विधानसभा निवडणूक झाली होती तेव्हा चारही प्रमुख पक्ष म्हणजे भाजप, काँग्रेस, एक संध शिवसेना आणि एक संध राष्ट्रवादी काँग्रेस, हे चारही पक्ष स्वबळावर स्वतंत्र लढले होते. त्या निवडणुकीत भाजपला एकशे बावीस जागा मिळाल्या. दोन हजार चौदा विधानसभा निवडणूक भाजपचे एकशे बावीस आमदार निवडून आले होते स्वतंत्र लढून, अठ्ठावीस टक्के मतं मिळाली. उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला जेव्हा ती शिवसेना एकसंध होती तेही स्वतंत्र लढले, त्यांनी स्वबळावर त्रेसष्ट आमदार निवडून आले. आणि राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस तेही स्वतंत्र लढले, त्यांचे अनुक्रमे एक्केचाळीस, चौवेचाळीस, बेचाळीस असे निवडून आले. सांगायचं तात्पर्य काय, जेव्हा स्वतंत्र लढले, स्वबळावर लढले, तर भाजपला जास्तीत जास्त अठ्ठावीस टक्के मतं मिळतात. आणि आताही गेल्या लोकसभा आणि विधानसभेला भाजपला साडेसव्वीस ते पावणे सत्तावीस, म्हणजे अठ्ठावीस नाही, साडेसव्वीस लोकसभेला आणि पावणे सत्तावीस टक्के मतं ही विधानसभेला मिळाली आहेत. म्हणजे भाजपची स्वतःची मतं अठ्ठावीस टक्क्यांच्या वर जात नाही. हे जे पॅरामीटर आहे, हा जो निकष आहे, हा विधानसभा दोन हजार चौदाला सेट झालेला आहे. हाच विषय मार्च दोन हजार बावीस मध्ये भाजपच्या नाशिकच्या चिंतन शिबिरात झाला की आता आपण विरोधी बाकावरती आहोत आणि विरोधी बाकावरनं आपण कितीही चांगलं काम केलं तरी सत्तेत यायला आपल्याला किमान चौवेचाळीस ते पंचेचाळीस टक्के मतं पाहिजेत आणि ती आपल्याला मिळू शकत नाहीत स्वबळावर. आणि इथे तर शिवसेना, काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस हे तीन प्रमुख पक्ष एक झालेले आहेत आणि त्यांचं उद्धव ठाकरेंचं महाविकास आघाडी सरकार आलेलं आहे. मग आपल्याला हे कसं शक्य? आणि मग तिथून हे ठरलं की ऑपरेशन लोटस करायचं, आधी राष्ट्रवादी काँग्रेस फोडायची की आधी शिवसेना फोडायची. आणि मग त्याचा मुहूर्त असा निघाला, दहा जून दोन हजार बावीस ला पहिल्यांदा सहा जागांसाठी राज्यसभेची निवडणूक लागली, ज्यामध्ये भाजपनं धनंजय महाडिक यांना अतिरिक्त उमेदवार म्हणून जेवढ्या सहा जागा आहेत त्यापेक्षा एक अतिरिक्त उमेदवार, सातवे उमेदवार म्हणून उभं केलं आणि तिथे पाच ते सहा मतं राष्ट्रवादी काँग्रेसची फोडली असं जाणकारांना वाटतंय, ज्या पद्धतीनं ते मतदान झालं दहा जून दोन हजार बावीसला. आणि मग तिथे हा प्रयोग झाला. महाविकास आघाडीची, खास करून राष्ट्रवादी काँग्रेसची मतं फोडण्यात भाजपला यश आलं. दहा दिवसांनी मग वीस जून दोन हजार बावीसला विधान परिषदेच्या दहा जागांसाठी निवडणूक होती. त्या दरम्यान तत्कालीन राज्यपाल भगतसिंग कोश्यारी हेही आजारी होते आणि विरोधी पक्षनेते म्हणून देवेंद्र फडणवीस हेही कोविडग्रस्त होते, आजारी होते, ते कोणाला भेटत नव्हते. निवडणुकीची तारीख आली वीस जून दोन हजार बावीस. तिथे पुन्हा भाजपनी अतिरिक्त उमेदवार उभा केला, अकरावा, प्रसाद लाड यांच्या रूपामध्ये. त्या वीस जून दोन हजार बावीसच्या निवडणुकीत काय झालं? प्रसाद लाड यांनी जवळजवळ पंचवीस ते सव्वीस मतं महाविकास आघाडीची जास्तीची मिळवली. म्हणजे स्वतःची तर महायुतीची घेतलीच, म्हणजे भाजपची, पण महाविकास आघाडीची त्यांनी तेव्हा महायुती नव्हतीच खरं, भाजपचे तर घेतलेच, काही त्यांना भाजपला मित्रपक्ष रवी राणा वगैरे असे जे भाजपचे मित्र सहयोगी पक्ष होते त्यांची तर मतं घेतलीच, पण राष्ट्रवादी काँग्रेसची पंचवीस ते सव्वीस मतं फोडण्यामध्ये प्रसाद लाड यशस्वी झाले, भाजपचे अतिरिक्त उमेदवार. आणि तेव्हा काँग्रेसचे अधिकृत उमेदवार चंद्रकांत हांडोरे यांचा पराभव झाला. आणि त्याच रात्री मग वीस जून दोन हजार एक बावीसच्या त्याच रात्री एकनाथ शिंदे दहा बारा आमदारांना घेऊन सुरतला रवाना झाले. दुसऱ्या दिवशी एकवीस जून दोन हजार बावीसला सुरतला एकनाथ शिंदेंनी जाहीर केलं की त्यांनी बंड केलेला आहे, त्यांच्यासोबत दहा बारा आमदार आहेत आणि आमदारांची संख्या वाढते आहे. आणि मग पुढे सुरतला, सुरतवरनं गुवाहाटीला, मग गोव्याला, मग मुंबईला, अशा पद्धतीनं तीस जून दोन हजार बावीसला एकनाथ शिंदे मुख्यमंत्री बनले, देवेंद्र फडणवीस उपमुख्यमंत्री बनले. सांगायचं तात्पर्य असं आहे की ऑपरेशन लोटस झालं शिवसेनेच्या बाबतीत, बंड झालं.